राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सोळा जून. आजचे बोधवचन. परमार्थामध्ये अंधश्रद्धेची मुळीच गरज नाही, पण तेथे श्रद्धेशिवाय मुळीच चालायचे नाही. श्रीराम. माणूस हा जन्मताच सश्रद्ध आहे, परंतु आधिव्याधी, दारिद्र्य आणि अज्ञान या तीन कारणांमुळे श्रद्धेचे रूपांतर अंधश्रद्धेत होते. प्रयत्नपूर्वक हे टाळले पाहिजे. प्रयत्न आणि विवेक यांची कास धरली पाहिजे, अन्यथा बैरागी, फकीर, भोंदू यांच्या जाळ्यात सापडून वाताहात होते. क्षुद्र देवतांना कोंबड्या बकऱ्यांचे बळी दिले जातात. असा कसा हो तुमचा देव, घेतो दुसऱ्याचा जीव, असे म्हणायची पाळी येते. अज्ञानाने अंधश्रद्धा ही, ही पण संपूर्ण जीवन व्यापून टाकते. अज्ञानातून भ्रम निर्माण होतात. त्यामुळे आंधळ्याने आंधळ्याच्या मागे जावे असा मूर्खपणा हातून घडतो. भ्रमेणाहं भ्रमेण त्वं भ्रमेणोपासका जनाः भ्रमेणेश्वर भावत्वं भ्रममूलमिदं जगत. हे विश्व भ्रममूलच आहे, तरी यामध्ये जे विचारवंत तेची धन्य असे श्री समर्थ म्हणतात. श्री समर्थ अत्यंत बुद्धिवादी संत होते. भोळा भाव सिद्धीस जाव हे त्यांना मान्य नव्हते. मेले माणूस भोजना येते हा भ्रम असे ते म्हणत. अंधश्रद्धेने परमार्थ साधणार नाही. परमार्थ म्हणजे आत्मज्ञानाचे साधन. अंधश्रद्धा म्हणजे अज्ञान. अशा अज्ञानाने ज्ञानप्राप्ती कशी साधणार? अंधश्रद्धेचा म्हणजे पर्यायाने अज्ञानाचा नाश हवा. अंधश्रद्धा ही देहबुद्धी आहे. ज्ञान हे देहापलीकडे आहे. ज्ञानप्राप्तीने संपूर्ण भ्रमाचाच निराश होईल.
नहि ज्ञानेन सदृशम प पवित्रमिह विद्यते किंवा ज्ञानाग्निः सर्व कर्माणि भस्मसात कुरुते तथा, ही गीता वचने स्मरणीय आहेत. ज्ञान देहातीत आहे. ज्ञानाने सर्व कर्म भस्म होईल. ज्ञानासारखे पवित्र काही नाही. ज्ञानाने जीवन धन्य होईल. अशा प्रकारचा दृढ विश्वास म्हणजे आत्मश्रद्धा. परमार्थात ही श्रद्धा हवी, अंधश्रद्धा नव्हे. अज्ञानी, अश्रद्ध आणि संशयात्मा नाश पावतो असे गीता सांगते. परमार्थात श्रद्धेशिवाय चालायचे नाही. श्रद्धावान लभते ज्ञानम असा गीतेचा अभिप्राय आहे. जो श्रद्धेच्या योगाने संतोष पावतो त्यालाच ज्ञान शोधित येते. माऊली म्हणते, तया तेची गिवसित ज्ञान पावे निश्चित, जया माझी अचुंबित शांती असे. गीता म्हणते, मनुष्य हा श्रद्धाशीलच आहे, पण प्रत्येकाची श्रद्धा ज्याच्या त्याच्या प्रकृती स्वभावानुसार सात्विक, राजस वा तामस असते. पैकी सात्विक श्रद्धाच परमार्थाची प्रगती करू शकते. आहार, यज्ञ, तप, दान हे सर्व सात्विक श्रद्धेने करावयास हवे. परंतु हे ज्ञान मिळवण्यासाठी अनेक गोष्टींची अनुकूलता हवी असते. वेद, पुराणे, शास्त्रे यांचे अध्ययन, गुरुपदेश, अनुकूल सांपत्तिक, सामाजिक आणि कौटुंबिक परिस्थिती, तसेच शारीरिक, बौद्धिक, मानसिक क्षमता इत्यादी इत्यादी हे सर्व नसेल तर सामान्य माणसाला ज्ञानप्राप्ती आहे की नाही? गीता सांगते, यद यद आचरति श्रेष्ठः तद् एव इतरे जनाः स यद प्रमाणं कुरुते लोकः तदनुवर्तते. येथ वडील जे जे करती तया नाम ठेवती. म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, न मे पार्थास्ति कर्तव्यम त्रिषु लोकेषु किंचनम नान वाप्तम वाप्तव्यम वर्त एव च कर्मणी. त्रैलोक्यातही काही करावयाचे नाही तरी लोकांच्या पुढे आदर्श उभा करण्यासाठी भगवान धर्माचे आचरण करून दाखवतात. म्हणून ज्ञानप्राप्तीसाठी परिस्थिती अनुकूल नसेल तरी ज्ञानी माणसाचे अनुकरण सात्विक श्रद्धेने करणे शक्य आहे. अनुकरण कोणाचे करावे एवढे ज्ञान हवे आणि श्रद्धाही हवी.
श्री Maharaj म्हणतात की श्रद्धा हे परमार्थाचे भांडवल आहे. श्रद्धेशिवाय परमार्थ साधायचा नाही. फार चिकित्सा न करता श्री गुरूंच्या आज्ञेत राहावे. श्रद्धेने निरुपाधिक namsmaran करावे. एखाद्या सत्पुरुषावर श्रद्धा असावी. फार वाचू नये. ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत किंवा दासबोध अशा एखाद्या सद्ग्रंथांचा अभ्यास करावा. एक वारकरी फक्त ज्ञानेश्वरीच नित्य वाचित असे. इतर ग्रंथ का नाही वाचत? यावर तो म्हणाला, आपल्या आईला भरपूर व पोटभर दूध असताना बाळाला दाई कशाला हवी? अशा उत्कट श्रद्धेने परमार्थ साधतो. म्हणून परमार्थात अंधश्रद्धेची मुळीच गरज नाही, पण तेथे श्रद्धेशिवाय मुळीच चालायचे नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.